आणि मग एक बाई उठली, ती सांगायला लागली की कसा माझा बाप दारू पिऊन पिऊन आईला मारायचा आणि माझा नवरा दारू पिऊन पिऊन मला मारायचा आणि आता माझा जावई देखील माझ्या मुलीला दारू पिऊन मारतो. 3 पिढ्यांपर्यंत ती म्हणाली की आमचं सगळे तिन्ही स्त्रियांचं आयुष्य फक्त दारूमुळे बर्बाद झालं. एक बाई उठून म्हणाली, रडता रडता म्हणाली की माझा नवरा दारू पिऊन पिऊन मरून गेला. तर दुसरी बाई उठून तिला म्हणाली, अगं तुझा नवरा मेला तर तू भाग्यवान, माझा दारुडा नवरा केव्हा मरेल मी वाट पाहते. एका भारतीय स्त्रीला वैधव्याची आकांक्षा निर्माण करणारा हा प्रश्न आहे. याची तीव्रता खेड्यातल्या बायांना किती असते ते ऐकून पहिल्यांदा आमच्या समोर हा प्रश्न असा आला. आणि म्हणून आम्ही एक लोकांची संसद बोलवली आणि बायांना अधिकार, वोटिंग राईट्स दिले की तुम्ही निवडा की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न तुमचे कोणते वाटतात, त्याच्यावर आपण काम करू. आणि त्याच्यामध्ये बायांनी, ग्रामीण आणि आदिवासी बायांनी मतदान करून जे प्रश्न निवडले त्यातला नंबर 1 प्रश्न होता अल्कोहोल. म्हणून तो प्रश्न मी आज निवडला आहे. त्याच्यातनं गडचिरोलीमध्ये 1987 नंतर दारूबंदीसाठी मोठी चळवळ झाली. लोकांनी त्याचं नेतृत्व आमच्यावर थोपलं. वस्तुतः त्याची आमची योग्यताही नव्हती, आमची तयारी नव्हती, पण ते नेतृत्व त्यांनी थोपलं. पूर्ण जिल्ह्यामध्ये 6 वर्ष ते आंदोलन चाललं, हजारो लोकांनी त्याचा सहभाग घेतला आणि शेवटी महाराष्ट्र शासनाने 1993 मध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये दारूबंदी लागू केली. आज माननीय शरद पवार इथे नाही आहेत, पण खरं वस्तुतः मला त्यांना धन्यवाद द्यायचे होते आज, कारण ही दारूबंदी लागू केली तेव्हा ते मुख्यमंत्री होते. त्यामुळे दारूबंदी गडचिरोलीला लागू करण्यासाठी त्यांना आम्ही 2-3दा भेटलो आणि तिथल्या लोकांची इच्छा आणि आदिवासींचा प्रश्न आणि स्त्रियांची एवढी तीव्रता बघून त्यांनी तो निर्णय घेतला. इतकंच नाही तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गावातील बाया ग्रामसभेमध्ये 51% लोकसंख्येने प्रस्ताव करतील तिथली दारूची दुकानं बंद करण्याचं धोरण देखील त्यांनी लागू केलं. गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी झाली, पण हा दारूबंदी मोठा कॉन्ट्रोव्हर्शियल प्रश्न आहे. दारूबंदी करावी की करू नये, ही अंमलात तरी आणता येते का, शासकीय उत्पन्नाचं काय करावं, दारू पिणं लोकांचा अधिकार नाही आहे का, सरकारने ते थांबवावं का, असे अनेक प्रश्न. पण मुख्य टीका दारूबंदीच्या बाबतीत ही राहते की ती अंमलात आणता येत नाही. नुकतेच प्रशांत किशोर, जे मोठे चांगले राजनैतिक विचारक आहेत, त्यांनी एक वक्तव्य केलं, कारण बिहारमध्ये नितीश कुमारांनी दारूबंदी गेले 5-7 वर्षापासून केलेली आहे. प्रशांत किशोर बिहारचेच, त्यांनी वक्तव्य केलं की prohibition in Bihar is a failed policy.
मला असं वाटतं की इथे त्यांचा नेम चुकला आहे. त्यांचा नेम चुकला की प्रोहिबिशन सक्सेसफुल की फेल्युअर हा प्रश्न.